शिक्षक भारती संघटनेच्या पुणे विभागीय कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिक्षक भारती संघटनेची बुलंद तोफ प्राध्यापक महेश पाडेकर यांचा सत्कार समारंभ नुकताच अकोले तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे सुसंपन्न झालाय. संदीप पवार, गोविंद आढळ, मिलिंद नाईकवाडी, कैलास सारोक्ते, आकाश शिंदे, संजय पवार, संपत वाळके, विशाल कोटकर, विलास सावंत, अजित जगधणे यांनी हा दुग्ध शर्करा योग घडवून आणलाय. या प्रसंगी प्राध्यापक महेश पाडेकर यांचा गौरव सन्मान करण्यात आला. प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारा, आपल्या सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बांधवांच्या प्रत्येक समस्येचे उच्चाटन करण्यासाठी प्राध्यापक महेश पाडेकर यांना भावी वाटचालीसाठी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तर मी नेहमीच कर्मचाऱ्यांच्या सोबत असेल अशी ग्वाही प्राध्यापक महेश पाडेकर यांनी दिली आहे. या प्रसंगी चौधरी सर, गणपत धुमाळ, श्री भोत, श्री वाकचौरे सर, चंद्रशेखर हासे, सूर्यवंशी सर, साहेबराव घुले, नरेश खाडगीर, ब्रह्मांड न्यूजचे संचालक सुधाकर घोलप, रवींद्र गायकवाड, वाघमारे sir, Pandit Deshmukh, Suresh Jagdhane, Takle sir, Dongre sir, Sunil Dhumal, Shri Jagdhane, Shri Vaidya Khatal, Kolhal, Badshah Tajne, Kishor Dhumal, Kasar sir, Ghule sir, Jalinder Hase तसेच अकोले तालुक्यातील अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विलास सावंत सर यांनी केले. ब्रह्मांड न्यूज नेटवर्कसाठी श्री सुधाकर घोलप, अकोले, अहिल्यानगर.
भेडसावत आहेत. म्हणजे तुमचे रिटायरमेंट नंतर तुम्हाला पेन्शन मिळेल का, अशी परिस्थिती आज आहे. शाळा मी रिटायर होईपर्यंत टिकेल का, पटसंख्या टिकेल का, अनेक प्रश्न आहे सर. आता ही ती मधून निवड होणं
महत्वाची भूमिका बजवायची आहे आणि त्यामुळे मला एक कार्याध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी प्रथमतः आमदार कपिल पाटील साहेबांची या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या शिक्षक भारती संघटनेच्या माध्यमातून सर्वच संघटना आणि एकत्र येऊन समन्वयातून या ठिकाणी आपले जे प्रश्न असतील तर ते प्रश्न मंत्रालयीन पातळीवर असतील, आयुक्त पातळीवर असतील, जिल्हा पातळीवर असतील तर त्या ठिकाणी सोडवण्यासाठी सर्वांच्या साथीने या ठिकाणी मी प्रयत्न करत असतो आणि या मुळे आपल्या पाठिंब्यामुळेच हे मला या ठिकाणी शक्य आहे. आणि आगामी काळामध्ये सुद्धा इथून पाठीमागे आम्ही अनेक शिक्षक भारतीच्या माध्यमातून राष्ट्रीयीकृत बँकेमध्ये या ठिकाणी पगार व्हावे. तर हा एकमेव उद्देश एवढाच होता की आपल्या अंशतः कर्मचारी जो आहे 20% अनुदानावर असेल, 40% अनुदानावर असेल, तर ह्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी 40 लाखाचा विमा मिळावा, 1 कोटीचा विमा मिळावा, या हेतूने आम्ही राष्ट्रीयकृत बँकेत पगार व्हावे. आणि शिक्षक भारतीने साधारणतः 2018 पासून ही मागणी त्या ठिकाणी लावलेली होती आणि सुरुवातीच्या काळामध्ये खूप यादी त्या ठिकाणी झालेली होती, पण थोड्याच काळामध्ये या ठिकाणी आम्ही तो निकाल लावला आणि सर्वांना त्याचा चांगला फायदा झाला आणि आदिवासी भागामध्ये काम उत्स्फूर्तपणे हे लोक त्या ठिकाणी यापुढील काळात करतील आहे. आणि विना अनुदान धोरण जे आहे तर विना अनुदान धोरण ते आपल्याला रद्द करायचं आहे आणि सर्वांना 100% पगार, समान काम समान वेतन या न्यायाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे. तर यासाठी सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी असणं गरजेचं आहे, सर्वांचा पाठिंबा असणं गरजेचं आहे. आणि अशा वेगवेगळ्या संघटनेचा भेद मी तर कधीच करत नाही. सर्व कार्यालयात ज्यावेळेस गेलो होतो तर या आयुक्त कार्यालयात आयुक्त कोणालाच वेळ देत नव्हते, पण आम्ही शिक्षक आहोत म्हणून अर्धा तास वेळ आयुक्तांनी आमच्यासाठी दिला आणि सर्व प्रश्न जाणून घेतले आणि जो कर्मचारी भ्रष्टाचार करत असेल त्याची लेखी तक्रार मला आणून द्या, त्याच्यावरती कार्यवाही होईल असं आश्वासन त्यांनी दिलं.